प्रारंभ झालेला आहे. पुढे नका घेऊ लहान लेकरू दादा. 100-100 किलो वजन आहे त्यांची. तुम्हाला सोसत, बारक्यांना नाही सोसत. काल झालं तसं. महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीरच्या गावाला कुस्तीला गेलो. तानाजी नरके सगळ्याला माहिती आहे, इंटरनॅशनल आहे. ते वाचलं लवकर पुढे, पण बारक्या पोराला एवढं लागलं तर तासभर रडत बसलो, बसून एका बाजूला. नाही सोसत लहान लेकराला. तिथली दोन बारकाली पोरं उठवा. आणि या कुस्तीवरती प्रशांत कृष्णराव सुतळी, नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्याकडून 1 लाख रुपये इनाम आहे. फोटोग्राफर फिरता जरा. चला पुढे फोटोग्राफर, चला पुढे.
हो सुमित भाऊ, ती दोन उठवा ती.
सुमित भाऊ, तुमच्या मागची दोन पोरं बाहेर बसा. अशी मोबाईल मध्ये गेम बघायला बसवली का तिला? ए काळा टी शर्ट वाली दीदी, डॉक्युमेंट नाही हे. आणि छोटा भीमचा अजिबात नाही. हा, अशी तगडी कुस्ती लागलेली आहे. काय तब्येत येतो माणसं म्हणायला लागली, काय त्या पोराच्या मांड्या, आमच्या पोराच्या मांड्या जशा कुलवत दादा. हो. माझं एवढं फ्लॅट आहे, तेवढं फ्लॅट आहे, बँकेत एवढी एफडी, एवढं सोनं आहे माझ्याकडं, आणि पोराचं पायात पाय गुंतून पडायला लागले.
काय करायचं त्या
तुला न्याय काकडीचे 1000 रुपये. आणि ज्या ज्या देणगीदारांनी यंदा बक्षीस दिले नाही प्रशांत शेठ, त्यांनी मनोमन निश्चय करा, पुढच्या वर्षी जरा देणग्या द्या. यंदा सुमितला असेल, त्यांचे सर्व प्रसंग असतील, गावकरी असतील, बराच त्रास झाला असेल पहिल्या वर्षी, पण आता बऱ्याच जणांना कळलं की आपल्याला आत्मा जाणून कुस्ती लावली जाते. चांगल्या ठिकाणी खर्च करा, तुम्हाला त्याच्या दुपटीने मिळत असते.
कोण बोलतोय?
गणेश पवार, 1000 रुपये.
गणेश पवारांचे 1000 रुपये या कुस्तीवरती. एक अटीतटीची कुस्ती लागलेली आहे. राघू ठोंबरे आणि अनिकेत मांगडे.
आहे आहे, मी नाही ना इथं, बाहेर आहे.
राघू ठोंबरे रवींद्र पाटलांचा पट्टा, तर अनिकेत मांगडे काकासाहेब पवारांचा पट्टा. सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करी. राजाची कांता का भीक मागेल? अहो, राजाची राणी कधी अशी भीक मागायला जात नाही. तसेच चांगले गुरु लागलेले कधी वायाला जात नसतात. चला कुस्ती करा. बाला रफिक आणि साजी मैदानावरती तयारी करून चला. आणि एक नंबरची कुस्ती हर्षल मच्छिंद्र ढोरे, नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांच्याकडून 1,11,000 रुपये इनाम. स्वागत आहे. राघू आणि अनिकेत कुस्ती करा. एक पुणे जिल्ह्याचा तर दुसरा सातारा जिल्ह्याचा, एक शाहूपुरी तालमीचा तर दुसरा आंतरराष्ट्रीय क्रीडा संकुलाचा. चला आणि कुस्तीला पंचावन्न राष्ट्रीय कुस्ती डॉक्टर सुमित पिंगळे सर. हनुमानची कुस्ती, जांबवंती कुस्ती आणि जरासंधी आणि भीमसैनिक त्यातला हा फ्रीस्टाईल प्रकार. जरासंधी कुस्तीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं. जरासंध आपल्या ताकदीचा गर्व झाला आणि त्याने भीमाला आव्हान दिलं, माझ्याबरोबर कुस्ती करा आणि मला पराभूत करा. पूर्वीच्या काळी आपली ताकद जर आजमावायची असेल तर अश्वमेध यज्ञ केला जायचा आणि दुसरा मल्लयुद्धात आव्हान दिलं जायचं. दोघ जण शेक हँड करा, दोघी एकमेकाला मारू नका. राघव आणि अनिकेत, चला चालू करा कुस्ती. शाबास. तेवढीच वर्षीची कुस्ती आहे आणि दोघांनी चालू वर्षीला महाराष्ट्र केसरीला अनुक्रमे साताऱ्याचं राघू ठोंबरेला प्रतिनिधित्व केलंय तर अनिकेत मांगडेला पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केले. दोन्ही महाराष्ट्र केसरींना. अशी जिगरबाज पोरं आज सांगलीच्या मैदानात लढायला आले. नाम संकीर्तन साजराच होते. करतील फक्त जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सर्वांनी एकदा हात वर करा. बोले
ओ बजरंग बली की.
ज्यानं ज्यानं अजून हात वर केले ना, देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही. आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीव नाही, मुको तर मुको. करा हात वर सर्वांनी. बोले बजरंगबली की, छत्रपती
शिवाजी महाराज की.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. आमच्या घरामध्ये एखादा तयार करणार. ज्यांनी ज्यांनी देणगे दिल्या आपल्या घरामध्ये एखादा तयार करा. नुसतंच कुस्तीसाठी 5-50 हजार रुपये द्यायचं आणि आपलं पोरग जिमला नाही, त्याचं पायात पाय गुंतून पडायला लागलं, असं काही करू नका. हो, राघव आणि अनिकेत एक अटीतटीची कुस्ती लागलेली आहे. चला कुस्ती मध्ये आपटायला ती काय 10 किलोचा डंबेल होता.
चला कुस्ती करा. शाबास. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. ती जपली जाते, जोपासली जाते, वाढवली जाते आणि फुलवली जाते. वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एखादा असा असावा? हो, त्याला टाळ्या करा जरा. 2000 साजी, मला काय इराणी येत नाही आणि उर्दू बी येत नाही. हो, इंग्लिश तेवढी बोलू शकतो. साजिद, अरे प्लीज. हा.
आदित्य देवेंद्र ढोरे स्टेजवर या.
हो, बऱ्याच जणांना वाटत असेल याच्या हातात माईक आलाय, कान मोडाय म्हणजे पैलवान आहे आणि इंग्लिश मध्ये बी बोलते या. हो, ज्याचा गैरसमज आहे त्याच्यासाठी सांगतो, मी स्वतः MSc economics SET NET qualified, फर्ग्युसनचा graduate आणि गोखले इन्स्टिट्यूटचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे. हो, आणि एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सिनियर अनालिस्ट म्हणून काम पाहतोय. हो, आणि उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी या छोट्या भावाकडून नाव सांगा त्याचं, तिथे पहिल्यांकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
10 मिनिटाच्या वेळाने आता पॉइंटर कुस्ती आंतरराष्ट्रीय नियमानुसार.
धन्यवाद. 10 मिनिटात जर कुस्तीचा निकाल नाही लागला तर कुस्ती नियमांवरती अशी कुस्ती उगाच पोरग तालमीत टाका म्हणून सांगत नाही, काळाची गरज आहे. प्रशांत भाऊ, हर्षल भाऊ ढेरे यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद भाऊ. कडाला बसलेले किती गोट्या खेळायला तर किती गोळ्या खेळतात तुम्ही? आम्ही गोळ्या खेळलो, त्या पोरांना गोळ्याच माहिती नाही, आंब्याच्या आतमध्ये असते ती. काळाच्या रोगामध्ये अनेक खेळ लुप्त होत गेले. आपल्याला फक्त क्रिकेट दिसतं, परंतु या भारताच्या मातीमध्ये अनेक असंख्य असे खेळ आहेत जे माणसाला जगायचं कसं हे शिकवत असतात. आणि त्यातलाच हा एक खेळ कुस्ती आहे. मर्दुमकी आणि पुरुषार्थाचं प्रतीक आहे कुस्ती. कुस्ती जगली पाहिजे, वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, जपली पाहिजे, त्याच्यासाठी हा तास आहे. 2 मिनिटं राहिले शेवटची. खऱ्या अर्थानं कुस्ती जोडणाऱ्याचं विशेष कौतुक आहे सुमित भाऊ. सुमित भाऊची जवळ तालीम आहे, मारताना आखाडा सुरू केलेला आहे. आपल्या भागातली पोरं पाठवत राहा, आता लांब जायची गरज नाही, जवळ तालीम आहे. इकडे किशोर काकांची तालीम आहे, इकडे विकास काका रानवडे औंधला तालीम आहे. जवळच सांगतोय, 5 किलोमीटरच्या आतमधल्या सांगतोय. कुस्ती करा अनिकेत. पलीकडल्या बाजूला अमोल मुसळेंची तालीम आहे, सह्याद्री संकुल आहे, काका पवारची तालीम आहे.
निवास काकडे वस्त्रांची तालीम आहे, गोकुळास्तात तालीम आहे, संजयबापा भोले तालीम आहे, गणेश दांगड वस्त्रांची तालीम आहे. कुठेही पाठवा, पण पोर तालमीत पाठवा. आणि सुमित भोसले जे आंतरराष्ट्रीय खेळाडू याच गावचा मला सुमित्र हात वर कर. 27 एप्रिलला शिवाजी स्टेडियमला पुणे जिल्हा केसरी कुस्ती स्पर्धेचं पोरांना आयोजित केलेलं आहे. टाळ्या करा जरा. बारकाली पोरे सुद्धा त्या स्पर्धेमध्ये सहभागी होतील. गावच्या मैदानाचं पहिलं वर्ष आहे. सगळी मंडळी एकत्रित आली. गाव खऱ्या अर्थानं एका घोंगडीवरती वर्षाने मैदान घ्यायला राजी झालं. गावातली सगळी ज्येष्ठ मंडळी आपल्या मनापासून हलगे तुमच्या बसले. हा बाजूला सरा थोडं. अहो, स्टेजवरती गावची ज्येष्ठ वडीलधारी मंडळी बसलेली आहे.
प्रवेशद्वारापासून नागरिकांनी बाजूला व्हायचंय. इथं मान्यवरांना गोष्टी दिसत नाही स्टेजवरच्या मान्यवरांना.
शाबास. कडेला बसलेली आता जपून बसा. इराणचा साथी आणि खऱ्या अर्थानं आपल्या भागातली पोरं घडवण्याचं काम आंतर सेकंड कॉल. माझी काय करायचं? सुभाषवाला राघू आणि अनिकेत अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये गीता महाराज.
मागे येऊ नका, मागे येऊ नका.
शाबास. हो, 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 हो. चला, कुस्ती करा. शाबास अनिकेत, शाबास राघू. दमा खसाची कुस्ती लागली. गुणांवरती कुस्ती लागली.